सर, अ, लोकसभेमध्ये अविश्वासदर्शक ठराव प्रस्ताव आणण्याची चर्चा सुरू केलेली आहे हालचाल विरोधकांनी, काय वाटतं?
काय वाटणार? आमच्या हातातलं ते एक आयुध किंवा हत्यार आहे, जेणेकरून प्रधानमंत्री लोकसभेत येतील आणि देशातल्या अनेक प्रश्नांवर जी चर्चा होईल त्याच्यावरती उत्तर द्यावं लागेल त्यांना. आम्हाला माहीत आहे की बहुमत त्यांच्याकडे आहे, तरीही या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी प्रधानमंत्र्यांकडून आमची फक्त लहानशी अपेक्षा आहे की त्यांनी मणिपूर संदर्भात संसदेमध्ये येऊन निवेदन द्यावं. ते का टाळतायत किंवा त्यांचे सल्लागार कोण आहेत आणि त्यांना कितपत योग्य सल्ला दिला जातोय याविषयी आता देशाच्या मनात शंका निर्माण झाली.
काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? ओएसिस फर्टिलिटीने आता नव्वद हजार जोडप्यांचं आयुष्य आनंदाने भरलं आहे. आजच कॉल करा अठ्याहत्तर पंचवीस एकोणनव्वद छत्तीस शून्य शून्य वर आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
अविश्वास ठरावाचा चर्चा तुम्ही करताय किंवा आम्ही ऐकतो आहोत, अर्थात विरोधकांच्या बैठकीमध्ये आज सुद्धा चर्चा त्याच्यावरती होईल आणि निर्णय घेतला जाईल.
कुठले कुठले राजकीय पक्ष यामध्ये सहभागी होतील?
पाहू आता, तुम्हाला कळेल.
हां,
साधारण अविश्वास ठराव आणण्यासाठी जितक्या खासदारांच्या अनुमोदनाची किंवा सह्यांची आवश्यकता असते तेवढे आहे, तेवढंच मी सांगतो.
त्या संदर्भात आज बैठक देखील तुमची होणार आहे खरगेंची.
बैठक रोज असते आमची सकाळी खरगे साहेबांकडे. दिवसभरातलं कामकाज कशा प्रकारे पुढे न्यायचं किंवा जे विषय काल अर्धवट राहिलेले आहेत त्या संदर्भात पुढे काय करायचं, संसदेचं म्हणजे सदनामध्ये काय करायचं, कोणत्या भूमिका घ्यायच्या, याविषयी खरगे साहेबांच्या दालनात म्हणजे विरोधी पक्षनेत्यांच्या दालनामधल्या या बैठका होत असतात.
हे सगळं सुरू असताना केजरीवाल
विरोधकांच्या आघाडीच्या नावावर काल टीका करण्यात आली पंतप्रधानांच्याकडून. India नाव तर ईस्ट इंडिया आणि इंडियन मुजाहिदीनमध्ये पण आहे असं त्यांनी म्हटलं.
हो हो, पण ईस्ट इंडिया कंपनी सगळ्यात मोठी शाखा ही गुजरातला होती. ईस्ट इंडिया कंपनीचा सगळ्यात मोठा व्यापार हा गुजरातमध्ये होता, लक्षात घ्या. प्रधानमंत्र्यांनी विरोधकांच्या बाबतीमध्ये संयम ठेवणं गरजेचं आहे. India शब्दाचा इतका तिरस्कार तिटकारा देशाच्या पंतप्रधानांना असावा हे आश्चर्यकारक आहे. या देशामध्ये India शब्दानं अनेक इतर चांगल्या गोष्टी स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर घडवलेल्या आहेत. आम्ही मदर इंडिया म्हणतो, तो सुद्धा India त्यांना नको आहे का? मदर इंडियामधला, भारत मातेमधला, हा I I टीपासून इस्रोपर्यंत अनेक शब्दांमध्ये India आहे. अहो इतकंच कशाला, ज्या अडतीस पक्षाचा एन डी ए निर्माण होतो आहे किंवा झाला आहे, त्याच्यामधले अनेक पक्ष इंडिया नावानं आहेत. हां, A I D M K काय आहे अगदी मी स्पष्ट सांगतो. मग तुम्ही त्यांनाही तेच बोलणार का इंडिया नाव बदला म्हणून? एन डी एमध्ये अनेक पक्ष इंडिया नावानं आहेत, त्यातले एक सांगतो A I D M K all India. मग तुम्ही त्यांची तुलना जी तुम्ही आमच्या इंडिया नावाशी केली काही लोकांची, मग तुम्ही त्यांची तुलना त्या संदर्भात करणार आहात का? रि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवल्यांची, मग तुम्ही आता आठवल्यांना सांगणार का आठवले इंडिया बदला आणि एन डी एमध्ये या? किती नावं सांगू तुम्हाला? त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांनी अशा प्रकारची वक्तव्य करताना भान ठेवलं.
देशाचा अपमान झाला असं वाटतं?
नक्कीच नक्कीच हा देश इंडिया नावानं ओळखला जातो जगाबाहेर. मग तुम्ही देशाबाहेर जाऊन भारत म्हणत नाही, इंडियाच म्हणताय ना, इंडिया म्हणता ना, I am prime minister of India. तुमचं जे विमान उतरतं परदेशच्या भूमीवर, त्याच्यावर इंडिया लिहिलेलं आहे, इंडिया पहा तुम्ही, इंडिया, हां, तिरंगा झेंडा आणि इंडिया, हे तुमच्या विमानावर तुम्ही असं मिरवत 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 फिरवत जाता, मग त्याच्याविषयी तुम्ही आता काय बोलणार आहात? मला चिंता वाटते ए I D M K आणि रामदास आठवले यांच्या पक्षाची, त्यांना ते त्यांच्या पक्षातून इंडिया काढावा लागेल.
अविश्वास प्रस्तावासंदर्भात तुम्ही सांगितलं, पण काल म्हणजे के अरविंद केजरीवाल आणि राघव चड्ढा यांनी पवार साहेबांची भेट घेतली, तुमची काही चर्चा झाली का पवार साहेबांशी? असं
माझी चर्चा झाली, आमची आपच्या नेत्यांशी चर्चा झालेली आहे आणि जो अध्यादेश येतोय त्या अध्यादेशाच्या विरुद्ध दोन्ही सदनामध्ये आम्ही आपच्या बाजूने उभे आहोत. कारण हा विषय राजकीय नसून हा विषय देशातल्या लोकशाहीवर जे आलेलं संकट आहे या निमित्ताने लोकनियुक्त सरकारच्या अधिकारांवर जे आक्रमण अध्यादेशाच्या माध्यमातून आणलं जात आहे, लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेला सरकारचे अधिकार अशा प्रकारे कापले गेले, या देशात लोकशाही राहणार नाही.
सर, राष्ट्रवादी काँग्रेसमधील जे शरद पवारांच्या सोबत आमदार आहेत त्यांना त्यातल्या अनेक आमदारांना मंत्रिपद महामंडळ देऊन ते अजित पवारांकडे मन वळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, चालू आहे सध्या.
मन वळवण्याचा प्रयत्न.
मला त्याच्याविषयी माहीत नाही, त्यांच्या पक्षाविषयी मी कसं काय बोलणार आता, पण वळवावळवी सुरू आहे. इकडलं पाणी तिकडलं जसं वळवलं गेलं मागच्या काळामध्ये, तसं वळणाचं पाणी वळणाला मिळतं का पाहावं लागेल. चला
उद्धव ठाकरेंची मुलाखत आज प्रसारित झाली. समान नागरिक कायद्याच्या आधी संपूर्ण देशभरामध्ये गो हत्याबंदी कायदा लागू करा असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला असं वाटतंय की सरकार याच्याकडे लक्ष देईल?
बघा, मणिपूरचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे.
मणिपूरबद्दल बोलले.
उद्धव ठाकरे साहेबांनी मणिपूरविषयी चिंता व्यक्त केली. ज्या मणिपूरमध्ये कायद्याचं राज्य नाही, घटनेचं राज्य नाही, केंद्र सरकार ते आणू इच्छित नाही, ते केंद्र सरकार कोणत्या तोंडानं समान नागरिक कायदा आणणार असा त्यांचा प्रश्न आहे. तुम्ही गोवंश हत्याबद्दलचा कायदा प्रत्येक राज्यात वेगळा वेगळा लावताय, प्रत्येक राज्यात तुमची भूमिका वेगळी आहे, हां, राजकारणानुसार सोयीची भूमिका आहे, त्या संदर्भात तुम्ही एकच कायदा लावू शकला नाही तर तुम्ही आता समान नागरिक कायदा तुमच्या राजकीय फायद्यासाठी कशा करता आणताय? किंबहुना आज भ्रष्टाचारासंदर्भात सुद्धा हां, जे आपल्या पक्षात येतील त्यांना वेगळा कायदा, जे तुम्हाला विरोध करतील त्यांना वेगळा कायदा, हे काय समान नागरिक कायद्याचं लक्षण नाही. तिथे आधी समान कायदा लावा आणि मग समान नागरिक कायद्याविषयी चर्चा करा, हे माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये परखडपणे सांगितलेलं आहे.
सर, काल सुप्रीम कोर्टामध्ये नागालँड संदर्भात एक केस सुरू होती, त्यावेळेस सुप्रीम कोर्टानं देखील केंद्र सरकारवरती ताशेरे ओढले. ते म्हटले जिथं तुमची सरकार नाही आहेत तिथं मात्र तुम्ही कारवाई करता, पण जिथं तुमची सरकार आहे तिथं मात्र कारवाई करा नाही.
हे मी आज पाहिलं काल, आजही मी त्या संदर्भातलं वृत्त वाचलेलं आहे आणि ते सत्य आहे. जिथे त्यांची सरकार आहे तिथे एक कायदा आणि जिथे त्यांची सरकार नाही तिथे दुसरा कायदा, हे स्पष्ट दिसतं आहे.
तर तुम्ही ते डबल इंजिनचं सरकारवर टीका केलेली आहे उद्धवजींनी, तुम्ही जसं प्रश्न विचारले आणि ते डालड्याचा डबा पण म्हटलेले आहे. डबल इंजिन सरकार आणि डालड्याचा डबा म्हणजे नेमकं काय?
त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ट्रिपल इंजिन सरकार आहे असं म्हणतात. पूर्वी डबल होतं, मागे सिंगल होतं, मग डबल झालं, आता ट्रिपल. अशा किती इंजिनावर यांचं सरकार चालणार आहे? सरकारला स्वतःची ऊर्जा बरं का, स्वतःचं इंधन आहे की नाही, की नेहमी दुसऱ्याचे डबे लावून हे सरकार चालणार आहे, ही त्यांची भूमिका आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.